नगर नगर डगर डगर में है एक शोर. आय नगरसेवक आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आय नगरसेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगरसेवक आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आया नगरसेवक. रामराज्य आले नवे, मिळते जे काय हवे. रामराज्य आले नवे, मिळते जे काय हवे. नाश करी पापांचा हात.
आणि तो ब्रिज पहिल्या टप्प्यात आपण प्लॅटफॉर्म क्रमांक दोन ला जोडत आहोत आणि दुसऱ्या टप्प्यात तो शिवडी ईस्टला जाणार आहे. आणि या सगळ्या कामांची सुरुवात आता निवडून आल्यानंतर काहीच महिन्यामध्ये होणार आहे, ते देखील आहे. त्याचप्रमाणे जसं मोहन रावले उद्यान गेल्या पाच नऊ वर्षापूर्वी मी आश्वासनामध्ये सांगितलं होतं की शिवडीला एखादं उद्यान देईन, ते मोहन रावले उद्यान दिलं, असंच आणखी एक उद्यान देण्याचा प्रयत्न माझा या पाच वर्षात राहणार आहे. त्याचप्रमाणे शिवडी कोळीवाडामध्ये मी आरक्षण टाकलेलं आहे शाळेचं, त्या शाळेच्या आरक्षणाचा प्लॉटवरती पुन्हा त्या ठिकाणी एक शाळा उभी केली जाईल नवीन, आणि ती शाळा मुंबई महापालिकेच्या वतीनं जी इंग्रजी माध्यमाची शाळा किंवा सीबीएसई माध्यम.
नगरसेवक आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आला नगरसेवक. आया नगरसेवक आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आया नगरसेवक. अरे झूठ सारी दुनिया ही, पाप करी स्वार्था पायी, आत्मा बेईमानीचा वाममार्गी वाया जाई. स्वाभिमानी हा निराळा, जाण्याची घे शाळा. देव दे कुणाला त्याला नडतो हा बेधडा.
शिवडी प्रभाग क्रमांक दोनशे सहामध्ये आज उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. शिवसेना बाळासाहेब उद्धव ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार सचिन देवदास पडवळ यांच्या प्रचाराची दुसरी फेरी मोठ्या जल्लोषात पार पडली. खिमजी विश्राम बिल्डिंग, लक्ष्मी चाळ, संजय नगर, विठ्ठल विनायक सदन, हिरजी जीवराजवाडी, रिषभ टॉवर, हिरजी बाग, कृष्णा प्रेस, माधवजी हरिराम साळ, माणिकलाल कंपाऊंड, सुंदरजी लीलाधर चाळ या परिसरात दुसऱ्या टप्प्यातही प्रचारफेरी काढण्यात आली. या फेरीदरम्यान सचिनभाऊ पडवळ यांनी पुढील पाच वर्षांचं वचननामा घरोघरी जाऊन नागरिकांपर्यंत पोहोचवला.
या प्रचार फेरीला शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत सचिन पडवळ यांना भरघोस पाठिंबा दर्शविला. शिवडीतील जनतेचा विश्वास, विकासाचा संकल्प आणि एकजुटीची ताकद हीच आहे सचिनभाऊ पडवळ यांच्या प्रचाराची ओळख.
कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, त्याचप्रमाणे कृष्णा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमधील मतदार बंधू आणि भगिनीनो, तुम्हाला माहितीच आहे, पुढच्या गुरुवारी पंधरा जानेवारी रोजी मुंबई महानगरपालिकेची होऊ घातलेली निवडणूक आहे. ही खरी म्हणजे निवडणूक दोन हजार बावीस मध्ये व्हायला पाहिजे होती, परंतु या सरकारने ही निवडणूक चार वर्ष पुढे ढकलली आणि आता नऊ वर्षांनी ही निवडणूक होत आहे. आणि या निवडणुकीमध्ये शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या युतीची उमेदवारी मला मिळालेली आहे. आणि या ऐतिहासिक उमे-, युतीचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी निवडणुकीला उभा आहे. तुम्ही या सर्वांनी दोन हजार सतरा साली ज्या वेळेला मी निवडणुकीला उभा होतो, माझी ओळख पाळख नसताना केवळ शिवसेना या चार अक्षरांकडे बघून आपण प्रचंड मतदान केलं आणि मला निवडून दिलं. परंतु निवडून दिल्यानंतर गेली नऊ वर्ष, म्हणजे पाच वर्ष नगरसेवक पदाची आणि पाच चार वर्ष माजी नगरसेवक असताना देखील तुमच्या सोबत राहिलो, तुमच्या सोबत काम केलं आणि काम करून या ठिकाणी पुन्हा मत मागायसाठी आलेलो आहे. तुम्हाला माहिती आहे, या हिरजी बाग विभागामध्ये संपूर्ण पाण्याची कमतरता होती. आमचे शाखा प्रमुख बैजू इंदोरे या ठिकाणी राहतात. ते नेहमी सांगायचे जेव्हा घरी पाणी येत नाहीये, पाणी येत नाहीये, अशा वेळेला स्थानिक सोसायटी बरोबर चर्चा करून आणि आपण या ठिकाणी अतिशय चांगलं पाण्याचं काम केलेलं आहे की जेणेकरून या ठिकाणचा महिला वर्ग अतिशय खुश आहे. ज्या वेळेला मी आपल्या दारामध्ये मतं मागायसाठी आलो होतो, आपण माझं उत्स्फूर्त स्वागत केलं, त्याबद्दल धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी असणाऱ्या रोडचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात आलं. आपल्याला माहिती आहे, त्या ठिकाणी गॅस, महानगर गॅसची लाईन देण्यात आली. जे जे काम तुम्ही सांगितलं ते करण्याचा प्रयत्न खासदार अरविंदजी सावंत साहेब, आमदार अजयजी चौधरी साहेबांच्या सहकार्याने या ठिकाणी केलेला आहे. मी उद्या तुमच्या घरामध्ये एक पत्रक येईल, आज किंवा उद्या, ते सेकंड पत्रक असेल. या पत्रकाचा विशेष असा आहे की दोन हजार सतरा साली हा आपण दोन हजार सतरा साली ज्यावेळेला मी निवडणुकीला उभा होतो त्यावेळेला प्रभागामध्ये काय काम करेन हे नऊ वर्षापूर्वी मी एक पॅम्पलेट तुमच्या घरोघरी दिलं होतं. नऊ वर्षापूर्वी ते पॅम्पलेट मुद्दामून या पत्रकामध्ये मी छापलेलं आहे आणि दोन हजार सतरा मध्ये जी आश्वासनं दिली होती ती पूर्ण झाली आहेत ते बघण्यासाठी या पत्रकावर एक क्यू आर कोड आहे. तुम्ही ते पत्रक बघा दोन हजार सतराचं आणि जेव्हा Q R Q R code आपण स्कॅन कराल तेव्हा कळेल की प्रत्येक आश्वासन मी पूर्ण केलेलं आहे. आणि असं करणारं हा मुंबईमधला नव्हे तर देशामधला पहिला उमेदवार आपल्या समोर आलेला आहे. दोन हजार सतराच्या.